भारताचा राष्ट्रीय ध्वज कोणत्या रंगाचा आहे? उत्तर आहे केशरी, पांढरा, हिरवा आणि मधोमध निळा. जय जवान जय किसान हा घोषवाक्य कोणी दिला? जय जवान जय किसान हा घोषवाक्य कोणी दिला? लाल बहादूर शास्त्री यांनी दिले. महाराष्ट्राचा राज्यफूल कोणते आहे? महाराष्ट्राचा राज्यफूल कोणते आहे? कमळ आहे. भारतातील लोखंड पुरुष म्हणून कोण ओळखले जातात? भारतातील लोखंड पुरुष म्हणून कोण ओळखले जातात? उत्तर आहे सरदार वल्लभभाई पटेल. पाचवा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते? महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते? उत्तर आहे मुंबई. स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला जातो? 15 ऑगस्टला साजरा केला जातो. ताजमहाल कुठे आहे? ताजमहाल कुठे आहे? आग्रामध्ये आहे. महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची राजधानी कोणती? उत्तर आहे मुंबई. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? भारताचे राष्ट्रपती कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. सारे जग सुंदर आहे पण आपलं गाव खास आहे असे कोण म्हणाले? सारे जग सुंदर आहे पण आपले गाव खास आहे असे कोण म्हणाले? लोकमान्य टिळक यांनी म्हणाले.